भिवपुरी रोड रेल्वे स्थानकाबाहेर आगीचा तांडव, सहा दुचाकी जळून खाक. भिवपुरी रोड रेल्वे स्थानकाच्या बाहेर उभ्या असलेल्या सहा दुचाकी अचानक लागलेल्या भीषण आगीत जळून खाक झाल्या आहेत. भरदुपारी लागलेल्या वणव्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. गेल्या अनेक वर्षांपासून प्रवासी आपली दुचाकी स्थानकाबाहेर पार्क करून उपनगरीय लोकलने प्रवास करत असतात. आज सकाळी स्थानकाबाहेरील गवतात अचानक आग लागली. सुकलेल्या गवतामुळे आगीने रौद्र रूप धारण केले आणि काही क्षणातच उभ्या असलेल्या दुचाकींना आपल्या कवेत घेतले. या दुर्घटनेत बार्डी गावातील तुषार मोहन कामरी, चांबई येथील शिवसृष्टी तसेच रिवा रिदम सोसायटीतील रहिवाशांच्या दुचाकींचा समावेश आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून अधिकृत तपास सुरू आहे. या दुर्घटनेमुळे स्थानक परिसरात पार्किंग व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारधी, कर्जत.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.